वाचनपाठ सातवा. सौरभची आजी जेवण बनवते. चवदार भाजी करते. मुगाची खिचडी करते. पालकची भजी करते. नाचणीचे धिरडे करते. डाळीचे वडे करते. बाजरीची भाकरी खरपूस भाजते.
बाजरीची भाकरी खरपूस भाजते.
रुचकर चवीची थाळी सजते.
रुचकर चवीची
थाळी सजते.
थाळी सजते.
बघा, ही सौरभची आजी. ही कोण आहे?
सौरभची आजी.
आजीच्या समोर कोण बसलंय?
सौरभ.
आजी काय करते?
भाजी देते.
आजी सौरभला जेवायला वाढते. ताटात बघा काय काय वाढलंय आजीने बघा.
भाकरी.
कशाची भाकरी दिली बरं आजीने सौरभला?
गवारीची.
आता वाजले की भाकरी. भाकरी कशाची होती?
भाकरी.
कशाची भाकरी दिली आजीने सौरभला?
बाजरीची.
बरोबर, बाजरीची भाकरी. आजीने आणखी काय दिलंय बघा बरं. ताटात काय काय वाढलंय आजीने? डाळीचे वडे, बरोबर, डाळीचे वडे केले.
वडे.
पालकच काय केलं बरं आजीने? पालकची भाजी नाही, पालकाची भजी केली.
भाजी.
काय केलं?
भजी.
भजी केली, पालकाची भजी दिसते.
हो.
आणि मुगाची काय बनवली बरं? मुगाची मुगाची खिचडी.
डाळ.
काय बनवलं?
खिचडी.
बरं सांगा, मुगाची काय बनवले? खिचडी. मुगाची काय बनवले?
खिचडी.
आणि बघा, नाचणीचे काय बनवले बरं? नाचणीचे धिरडे बनवले, बरोबर.
धिरडे.
आता परत सांगायचंय मला काय काय बनवले आजीने. मुगाची खिचडी, मुगाची
खिचडी,
पालकची म्हणायचं
भाजी,
नाचणीचे
धिरडे,
डाळीचे
वडे.
आणि भाकरी कशाची बनवली?
भाकरी कशाची बनवली बरं? आ?
बाजरीची.
बाजरीची. आणि बघा आजीने ताटात वाढले बाजरीची भाकरी, पालकचे भजे, डाळीचे वडे, नाचणीचे लाल दिसते का नाचणीचे धिरडे, ते धिरडे काय आहे?
धिरडे.
पालकची भजी बनवली हिरवी हिरवी आजीने. आणि मुगाची खिचडी भात खिचडी बनवली आहे. समजलं?
हो.
ओके. आपली पण आजी जेवायला वाढते का असं? आता मला सांगायचं बरं का, आपली आजी आपल्यासाठी काय बनवते. शौर्य, काय बनवते आजी तुला तुझ्यासाठी? सांग शौर्य.
भेंडी, वांग्याची आमटी, मुगाची डाळ, चिवडा, लाडू, बुंदी.
अरे वा वा वा, खूपच काय काय बनवते तुझी आजी. तुझी आजी काय बनवते?
लाडू.
हा.